नळदुर्ग येथील श्री स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनात विविध गीतांवर भन्नाट व नेत्रदीपक डान्स करून चिमुकल्यांनी धमाल उडवून दिली. आपल्या चिमुकल्यांची कला सादरीकरण पाहून पालक भारावून गेले. नळदुर्ग येथील श्री स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. या वार्षिक स्नेहसंमेलनाचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य व भाजपचे तालुका अध्यक्ष संतोष बोबडे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अल्पसंख्याक सेलचे प्रदेश उपाध्यक्ष शफीभाई शेख हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट दीपक आलुरे, गणेश सोनटक्के, भाजयुमोचे तालुका अध्यक्ष आनंद कंदले, पत्रकार विलास येडगे, उत्तम बनसगोळे, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख ज्ञानेश्वर घोडके, सेवानिवृत्त मुख्याध्यापक लोंढे, सामाजिक कार्यकर्ते अझहर जहागीरदार, संजय विठ्ठल जाधव, नळदुर्ग शहर रोटरी क्लबचे अध्यक्ष रमेश पिस्के, पालक प्रतिनिधी पत्रकार आयुब शेख आदी उपस्थित होते. प्रारंभी संस्थेचे अध्यक्ष व माजी नगरसेवक संजय बताले यांनी मान्यवरांचा सत्कार केला. प्रास्ताविक करताना संजय बताले म्हटले प्रास्ताविक करताना संजय बताले म्हणाले की आमची शाळा सध्या पाचवीपर्यंत आहे. लवकरच ही शाळा बारावीपर्यंत व्हावी यासाठी प्रयत्न करणार आहे. यावेळी आनंद कंदले व शफीभाई शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. स्नेहसंमेलनात शाळेच्या लहान मुलांनी मराठी, हिंदी चित्रपट गीतांसह लोकगीत, लावणी, कोळीगीत यासह देशभक्तीपर गीतांवर अतिशय भन्नाट व डोळ्यांचे पारणे फेडणारे नृत्य करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.